सर, आपला परिचय काय?
नमस्कार, मी Suresh Fulare. आता तिसऱ्यांदा लोकसभा निवडणूक लढवतोय छत्रपती संभाजीनगरमधून. आमचे तीस नंबरला बटन आणि बासरी आमची निशाणी यावेळेस आम्हाला मिळालेली आहे.
तर तुम्ही अ, स- संभाजीनगरचे खासदार झाला आणि तुम्ही अ, लो- लोक लोकांची सेवा कशी करणार?
आता तसं तर दोन वेळा मी लढलो, खासदार नाही झालो तरी लोकांची सेवा चालूच आहे. पण कसं होतं की सत्तेपुढं आपलं शहाणपण चालत नाही. आम्ही यांना पन्नास पन्नास शंभर शंभर वेळा पत्र दिले, निवेदन इतके दिले की शेवटी आम्ही एक वेळ मंत्रालयासमोर गाढवापुढं आंदोलन केलं.
ओके.
गाढवाचे एक प्रतिमा होती त्याच्या पुढं आंदोलन केलं. मग या लोकांना जर हे ऐकत नाही तर गाढवाला सांगून पाहिलं, पण तरी होत नाही. म्हणून तिसऱ्यांदा पुन्हा खासदारकीला उभा राहिलो. आता जेव्हा खासदार जर झालो तर आमच्याकडे कसं माहिती का, जे आपले छोटे छोटे उद्योजक आहेत यांना तर जागा मिळत नाही, त्यासाठी आज आम्ही खूप आंदोलन केले. त्याच्यामुळे किमान मोठे प्लॉटचे तुकडे पाडून छोटे प्लॉट करण्याचा तो कायदा बनला, तो आमच्यामुळेच बनला. आता दुसऱ्यांदा पुन्हा ह्या लोकांची मार्केटिंगसाठी काही व्यवस्था नाही. म्हणजे हे माल बनवतील, आता एक माणूस काय काय करेल एकटा, तो माल बनवून का तो तिथं मार्केटिंग बघन का प्रोडक्शन बघन, हे सगळे कामं छोट्या उद्योगाला एकट्याला करावं लागतात. त्याच्यासाठी आम्ही काय करणार, जशी चायनावाल्यांची पद्धत आहे, चायनावाले एकही माणूस आपल्या भारतात मार्केटिंग करायला येत नाही, पण त्यांचा माल आपल्याकडे येतो. तसं आपण इथे एक प्रदर्शन आणि विक्री केंद्र उभारणार, त्या विक्री केंद्राच्या माध्यमातून ते जगभराशी जोडल्या जाऊन जगातून जिथून जिथून ऑर्डर येईल त्या लोकांना मग आपण परत त्या देशामध्ये एक एक आपलं केंद्र उघडणार. आणि यांच्यासाठी काय होतं माहिती का, आपल्याला फक्त सुरुवातीला फंड लागेल, नंतर ते त्यांचा जो माल विक्री होईल त्याच्यातूनच त्या केंद्राला उत्पन्न चालू होईल. म्हणजे सरकारला त्याला पैसे द्यायची गरज पडणार नाही, ती इंडिपेंडंट चालू होईल. पण सुरुवातीला आपल्याला जे पैसे लागेल ते माझ्या खासदार निधीतून मी त्यांना देऊन ते उपलब्ध करून देईल. दुसरं, आपले जे आता तुम्ही जर कोपऱ्यावर रांजणगावला गेले तर तिथं कोपऱ्यावरती हजारो लोक तिथं उभे राहतात. आपण गेलो गेले तुटून पडतात, हो आम्हाला काम पाहिजे. त्यांची अवस्था काय झाली, त्यांना बसायला जागा नाही कुठं, त्यांना काही व्यवस्था नाही. जसं आपलं कोर्टामध्ये असतं व्यवस्थित लोक टेबल खुर्ची मांडलेली, टाय लावलेली, कामगारांचा पण काहीतरी सन्मान आहे ना. काल मी बघितलं, माझ्याकडे एक माणूस आला, तो तिथे जरी आम्हाला काम करत असला तो एल एल बी शिकलेला आहे, एम पी एस सी मध्ये दोनशे ब्याण्णव मार्क पडलेले त्याला, म्हणजे तीनशे पैकी दोनशे ब्याण्णव इतका मार्क, हुशार माणूस तिथं हमाली करतो. मग अशा लोकांसाठी आपण तिथे त्यांना बी सन्मान मिळवून दिला पाहिजे. त्याच्यासाठी एक कामगार भवन बनवून तिथं त्यांना आपले टाय सूट बूटमध्ये तिथं बसतील. आपण गेलो ते आपलं काय रेट असेल ते काम ठरवून. आणि असं प्रत्येक ठिकाणी जिथं तुमचं कांदा मार्केट असेल, जिथं जिथं म्हणजे असे असंघटित कामगार आणि हमाल लोक आहेत त्यांच्यासाठी आपण ते कामगार भवन उभारून त्यांच्यासाठी ती एक व्यवस्था करणार. आणि शेतकऱ्यांचा जो माल आहे, शेतकऱ्यांचा मालाला पक्का झाल्यावर भाव आहे. तुम्ही जर कधी जोपर्यंत गहू विकता तोपर्यंत ते वीस रुपये किलो असतील, पण त्याची सेवा बनवल्यावर काय ते शंभर रुपये, दोनशे रुपये, चारशे रुपये किलो होतं. म्हणजे पक्क्या मालाचा भाव वाढतो. म्हणून आपण काय करणार की एक गाव एक उद्योग वसाहत. आम्ही त्याच्यासाठी भरपूर ट्राय केलं, पण कधी आम्हाला परवानगी मिळत नाही, कधी तहसीलदार कलेक्टर कुठे येणे, सगळ्या सगळ्या भानगडी. जोपर्यंत आपल्याला सत्ता नाही तोपर्यंत आपली शानपण काही कामाचं नाही. मग त्याच्यासाठी आम्ही काय करणार, एक गाव एक उद्योग वसाहत उभारणार. आता तिथे ज्या मूलभूत सुविधा लागतील, रोड रोड असेल, लाईट असेल, पाणी असेल, ह्या सुविधा पुरवण्यासाठी माझ्याकडे खासदार निधी असेल. लगेच फटाफट आपलं मेन आपण सगळे गावात एका पंचवार्षिकमध्ये शक्य होणार नाही, परंतु त्या केंद्रातून सुरू झालेलं उत्पन्न जेव्हा आपण दुसऱ्या वेळेस म्हणजे त्याला परत ते सेल्फ ड्राईव्ह होऊन जाईल. म्हणजे तिथे केंद्र चालू होईल तेव्हा काय होईल, तिथे उत्पन्न सुरू होऊन जाईल. म्हणजे त्याला परत दुसरं केंद्र उभारायला सरकारला काही पैसे लावायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीने आपण एक गाव एक उद्योग वसाहत जर उभारली तर शेतकऱ्यांच्या मालाचं रूपांतर गावातच पक्क्या मालात होऊन आणि तो माल परत जगभर निर्यात होईल, जेणेकरून तिथल्या लोकांना तिथे रोजगार गावातच उपलब्ध होईल, त्यांना इकडे शहरात यायची गरज पडणार नाही. कामगाराचा झाला, शेतकऱ्याचा झाला आणि बाकीचे मुद्दे जे असतील जे लोक आणखी उपस्थित करतील त्यांना तर आम्ही असे खासदार नसताना सोडवतो, खासदार असल्यावर तर चुटकी सरशी सोडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
धन्यवाद.